नागपूरमध्ये शुक्रवारी एक अत्यंत भक्तिपूर्ण आणि आध्यात्मिक वातावरण पाहायला मिळालं. श्री चक्रधर प्रभूंच्या आसीम कृपा प्रसादाने पंचअवतार उपहार महोत्सवाचा भव्य कार्यक्रम पार पडला. हा विशेष सोहळा जुडेवाडा समूह रोडवरील कर्ण अपार्टमेंट येथे संपन्न झाला. डॉक्टर संजय भाजीपाले आणि डॉक्टर सौ श्रद्धा भाजीपाले यांच्या पुढाकाराने आयोजित या महोत्सवाला नागपुरातील भाविक आणि श्रद्धावान नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाची सुरुवात संध्याकाळी पाच वाजता गीत पाठ वाचनाने झाली. भक्तिभावाने भरलेल्या वातावरणात वाचनाला सुरुवात झाली आणि उपस्थितांनी मनापासून श्रवण केलं. यानंतर सहा वाजता पंचअवतार उपहार महोत्सवांतर्गत देवपूजन, प्रभात वंदन आणि आरतीचे आयोजन करण्यात आले. दीपप्रज्वलनाच्या पवित्र क्षणांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले. सायंकाळी सात वाजता पारंपरिक भजनांचा कार्यक्रम झाला, जिथे उपस्थितांनी भक्तिगीतांच्या संगतीत आनंद लुटला. संपूर्ण कार्यक्रमाच्या वेळेस श्रद्धा, भक्ती आणि समाधान याचा अनुभव प्रत्येकाने घेतला. या महोत्सवात परमपूज्य परमहंस महाराज बाबाशास्त्री माकट घोटका यांच्या प्रमुख उपस्थितीने कार्यक्रमाचा गौरव वाढवला. अनेक संत, महंत, तपस्वी यांचीही यावेळेस उपस्थिती लाभली. एकंदरीतच नागपूरच्या या धार्मिक पर्वाने भक्तांसाठी एक अद्भुत आणि आठवणीत राहणारा दिवस घडवून आणला.
सौभाग्यवती श्रद्धाताई भाजीपाले आणि संपूर्ण भाजीपाले परिवाराच्या वतीने या ठिकाणी श्री पंचअवतार उपहार महोत्सवाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अत्यंत शांततेत सुरुवातीला पंचअवतार महापूजा पारायण या ठिकाणी संपन्न झालं. त्यानंतर श्री पंचअवतार भजन पूजन उपहार महोत्सव या ठिकाणी साजरा झाला. हा पंचअवतार उपहार म्हणजे महानुभाव पंथामध्ये पंचअवतार <clears throat> हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहेत. हे पंचअवतार म्हणजे पूर्ण परब्रह्म परमेश्वराचे अवतार आहेत. या जगामध्ये परमेश्वर पुन्हा पुन्हा या जीवांना ज्ञान देण्यासाठी अवतार धारण करतो. त्याप्रमाणे कृतयुगामध्ये हंस अवतार झालेले आहेत, पण त्यांचं कार्य तात्कालिक राहिलं, त्यामुळे ते विहित अवतारामध्ये सांगितल्या गेलेले नाहीत. त्यानंतर त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार झाला. द्वापरयुगामध्ये श्रीकृष्ण भगवंताचा अवतार झाला आणि या कलियुगामध्ये भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू या तीन अवतारांनी आपलं अवतार कार्य केलेलं आहे. जीवांचा उद्धार करणे आणि समाजोद्धार करणे या दोन्ही गोष्टी ईश्वराच्या कार्यातून साकारतात आणि त्यातूनच आठशे वर्षापूर्वी महानुभाव संप्रदायाचा उद्गम आणि विकास झालेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्या काळामध्ये सर्वप्रथम मराठी ही गोंड, कोरकू, आदिवासी, भिल्ल आदी जमातीसारख्या लोकांची भाषा होती.
ती लिखित असलेली भाषा नव्हती, साहित्याची भाषा नव्हती, केवळ बोली भाषा होती. पण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी पहिल्याने या मराठी भाषेला धर्मभाषेचं स्थान दिलं, नव्हे देववाणीचं स्थान दिलं. आणि त्यामुळे स्वामींनी जे मराठीमधून धर्मप्रवचन केले ते लीळाचरित्रामध्ये आजही संग्रहित झालेले आहेत. लीळाचरित्र हा मराठीचा आद्य गद्य ग्रंथ आहे आणि मराठीची पहिली कवितासुद्धा महानुभावांचीच आहे, ते म्हणजे महदंबेचे ढवळे. अशा प्रकारे आठशे वर्षापासून समाजामध्ये जातीभेद नष्ट करण्याचं काम स्वामी श्री चक्रधर प्रभूंच्या विचारातून महानुभाव पंथ आजवर करीत आहे. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, प्रत्येकजण आपल्या कर्मानुसार ज्ञान प्राप्त केल्यानुसार तो विकास करू शकतो आणि म्हणून प्रत्येकाने ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. ज्ञानम मोचकम हे पहिलं सूत्र स्वामींनी सांगितलेलं आहे की पहिल्याने तुम्ही ज्ञान मिळवा. त्या काळामध्ये ज्ञान मिळवण्याचा अधिकार काही लोकांकडेच मर्यादित होता, पण त्याला सर्वसामान्यांना ज्ञान देण्याचं काम या महाराष्ट्राच्या साहित्यिक, सांस्कृतिक, राजकीय आणि धार्मिक इतिहासामध्ये जर कोणी केलं असेल पहिल्याने तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलेलं आहे. आणि म्हणून तेव्हापासून या महाराष्ट्राच्या साहित्यिक सांस्कृतिक इतिहासामध्ये समाज सुधारणेची चळवळ सुरू झालेली आहे. अशा प्रकारे हा जो विचार आहे हा विचार महानुभाव संप्रदायाच्या माध्यमातून दिला जातो, या पंच अवताराच्या ज्ञानाच्या माध्यमातून दिला जातो. आणि म्हणून या ठिकाणी सर्व उपहाराच्या निमित्ताने सर्व भक्तमंडळी एकत्रित करायची असते आणि ज्ञानी पुरुष, ज्ञानी साधू संतांना एकत्रित बोलवून त्यांच्या हस्ते धर्म प्रबोधन करायचं असते, त्यांचं भजन पूजन करायचं असतं आणि परमेश्वराचं ज्ञान समजून घ्यायचं असतं. अशा प्रकारचा हा विचार महानुभाव पंथाचा आहे. त्यामुळे मी स्वतः मकर ढोकळा महानुभाव आश्रम श्री दत्त मंदिर या ठिकाणाहून या ठिकाणी आलेलो आहे. हे माझा शिष्य परिवार आहे, अनेक वर्षापासून यांचा माझा संपर्क आहे आणि माझ्यावर यांची दृढ श्रद्धा आहे. काही करायचं असलं तर पहिल्याने मला विचारल्याशिवाय हे काहीही करत नाही. धर्मकार्य असो का कर्माचं कार्य असो, प्रत्येक कार्यामध्ये मला सहभागी करून घेतात. आणि आजही या ठिकाणी मी आलो, महंत न्यायंबाज बाबा म्हणून माझा परिचय आहे. या ठिकाणी महंत सोनगिरकर बाबासुद्धा आलेले आहेत, हे सुद्धा आमच्या परिवारातलेच आहेत. त्यानंतर निर्मल मुनी आहेत, येळमकर दादा नाही का, हा येळमकर दादा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी अनेक सद्भक्त मंडळी उपस्थित झालेली आहे आणि या माध्यमातून हा जो म्हणजे स्वामींचा विचारांचा वारसा आहे तो एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत देण्याचे हे संस्कार आहेत. आम्ही तर करतोच, पण आम्ही करत राहिलो तर पुढच्या पिढीला ते कळेल आणि पुढच्या पिढीलाही ते करता येईल. म्हणून अशा प्रकारचे हे उत्सव, अशा प्रकारचे कार्यक्रम सामूहिक रीते रीतीने संपन्न झाले पाहिजेत, हा आमचा प्रयत्न असतो. आजच्या प्रसंगी आपण आमची मुलाखत घेतली याबद्दल आपले धन्यवाद. दंडवत दंडवत दंडवत.
नमस्कार. आज आमच्याकडे मंडळाच्या वतीने पंचावतारांचं कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. त्याबद्दल बाबांनी ऑलरेडी बाईट दिलेली आहे, त्यांनी सगळं सांगितलं आहे. माझ्याकडे नवीन काही सांगण्यासारखं नाही. बाकी आमचे मंडळाचे अध्यक्ष एक थोडक्यात काही बाईट देतील.
हो. आजचा पंचअवतार महोत्सव श्री संजयजी भाजीपाले आणि डॉक्टर श्रद्धाताई भाजीपाले यांच्या हां निवासस्थानी तसेच श्रीकृष्ण सेवा महानुभाव मंडळ यांच्या सेवेतून प्रयत्नातून पार पडत आहे. त्यानिमित्ताने बस एवढंच सांगू इच्छिते.
सेवा महानुभाव मंडळाच्या वतीने तसेच डॉक्टरजी संजयजी भाजीपाले आणि श्रद्धाताई भाजीपाले यांच्या घरी हा पंचावताराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमहंस श्री मकर धोकडा निवासी उटे बाबाजी तसेच त्यांच्यासोबत भिक्षुक मंडळीसुद्धा आलेले आहे आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या असा पार पडलेला आहे. दंडवत प्रणाम.
आज डॉक्टर श्री संजयजी भाजीपाले आणि सौ श्रद्धा भाजीपाले यांच्याकडे पंचावतार उपहाराचा कार्यक्रम महोत्सव पा चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी हे काम करून घडवून आणलं, हा योग जो झाला, हा धर्माचा प्रचार या माध्यमातून संस्कार घडतील याकरता माझ्या त्यांना शुभेच्छा.
महानुभाव सेवा मंडळाच्या वतीने महिन्याचा दुसरा रविवारी पंचउपहार कार्यक्रम यावेळी डॉक्टर संजयजी भाजीपाले आणि डॉक्टर श्रव श्रद्धाताई भाजीपाले यांच्यातर्फे हा कार्यक्रम होत आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावू लावली आणि या कार्यक्रमामध्ये मकरधोकडा निवासी बाबांचे प्रवचन कीर्तनाचा कार्यक्रम होत आहे. तसाच यांच्यातर्फे महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घे घेतला, त्याबद्दल मी डॉक्टर भाजीपाले परिवारांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आमच्या श्रीकृष्ण सेवा महानुभाव मंडळातर्फे हा उपक्रम नेहमी असा चालत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
श्रीकृष्ण सेवा महानुभाव मंडळातर्फे महिन्याचा दुसरा रविवार हा जो सतत आम्ही कार्यक्रम राबवित असतो, या कार्यक्रमामागे एकच मंडळाचा आणि पंथाचा एकच उद्देश आहे की धर्माचा प्रसार आणि प्रचार व्हावा आणि लहान मुलांनी लहान मुलावर याचे संस्कार व्हावे, हा एकमेव उद्देश या मंडळातर्फे मंडळाचा आहे.
मानव मंडळ नागपूरद्वारा महिन्याचा दुसरा रविवार उपक्रम व पंचअवतार उपहार कार्यक्रम आज श्री डॉक्टर संजयजी भाजीपाले व श्रद्धाताई भाजीपाले यांच्या निवासस्थानी आज संपन्न होत आहे. या ठिकाणी बाबांचे मोठे बाबांचे प्रवचन व काही मार्गदर्शन होत आहे आणि प्रसादाच महाप्रसादाचा येथे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा हे विनंती.
सेवा मंडळाच्या वतीने आम्ही स डॉक्टर संजयजी भाजीपाले यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या घरी आज पंचअवतार उपहाराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. डॉक्टर सौ श्रद्धाताई भाजीपाले आणि डॉक्टर सु संजयजी भाजीपाले यांनी हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये मकर धोकड्याचे आमचे मो गुरुवर्य श्री मोठे बाबा त्यांनी बोलवलेले आहेत. बाबांचा प्रवचनाचा कार्यक्रम इथे आहे. त्यानिमित्ताने हा सत्संग एक म्हणून आम्ही स त्यांना एक शुभेच्छा देतो.
Bureau report, Mahanews seven, Nagpur.